अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्यात वादळी बैठक झाली. वॉशिंग्टनमध्ये व्हाईट हाऊसमध्ये झालेल्या चर्चेचं रूपांतर वादात झालं. तुमची भूमिका तडजोड करण्याचा नाही, युक्रेन रशियाविरोधात युद्ध जिंकू शकत नाही, असं ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांना स्पष्ट शब्दात सांगितलं. नेमकं ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेमध्ये जसे भांडणं होतात तसे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष त्याच पद्धतीने मात्र भांडले आणि संपूर्ण जगभरात हा व्हिडिओ मात्र प्रसारित झाला. नेमकं काय झालं? तत्पूर्वी झेलेन्स्की यांनी ट्रम्प यांना पुतीन यांच्याशी शांतता चर्चेत कोणतीही तडजोड होऊ शकत नाही असं म्हटलं. यावर ट्रम्प यांनी मी जर मध्ये आलो नाही तर तुमच्या दोन्ही देशात कोणताही करार होऊ शकणार नाही असं उत्तर दिलं. नेमकं वादविवाद कुठून सुरू झाला? रशिया आणि युक्रेन यांच्यात सुरू असलेले युद्ध संपवण्यासाठी अमेरिका आणि रशियाच्या प्रतिनिधीमध्ये अलीकडे चर्चा झाली होती. बैठकीदरम्यान यांच्या तणावाची सुरुवात केव्हा झाली? जेव्हा झेलेन्स्की यांनी व्हेन्स यांना विचारलं, तुम्ही कोणत्या प्रकारच्या मुत्सद्देगिरीबद्दल बोलत आहात? यावर उत्तर देताना व्हेन्स म्हणाले, मी अशा प्रकारच्या मुत्सद्देगिरीबद्दल बोलतोय जी तुमच्या देशात होणारा विनाश थांबवू शकते. व्हेन्स यांनी असंही विचारले की तुम्ही भेटीदरम्यान एकदाही आभार मानले का? यावर झेलेन्स्की यांनी आपण अनेकदा आभार मानला असल्याचं सांगितलं. उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांनी झेलेन्स्की यांच्यावर अनेक आरोप केले. ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्या चर्चेदरम्यान युक्रेनचे अमेरिकेतील राजदूत ऑक्साना मार्कारोवा अत्यंत तणावात होत्या. ओव्हल ऑफिसमधून प्रसिद्ध झालेल्या व्हिडिओत युक्रेनियन राजदूत यांच्या कपाळावर आणि चेहऱ्यावर हात ठेवताना दिसत आहे. ओक्साना या ओव्हल ऑफिसमध्ये दोन्ही नेत्यांच्या जवळ बसल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरील चिंतेचे भाव जगभरातील माध्यमांच्या कॅमेऱ्यांनी मात्र टिपलं. दोन्ही देशातील मौल्यवान खनिजाबाबत करार करण्यासाठी झेलेन्स्की अमेरिकेला भेट देऊन गेले होते, पण आता करार अडचणीत आला आहे. दोन्ही नेत्यांमध्ये झालेल्या जोरदार वादविवादामुळे बैठकीनंतर नियोजित पत्रकार परिषद देखील रद्द करण्यात आली आणि झेलेन्स्कींना व्हाईट हाऊसमधून बाहेर पडावं लागलं. बैठकीनंतर ट्रम्प यांनी ट्रुथ सोशल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर करत झेलेन्स्कीवर अनेक आरोप केले. ट्रम्प म्हणाले, बैठकीत अनेक गोष्टीवर चर्चा झाली, पण राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की शांततेसाठी तयार नाहीत, कारण अमेरिका त्यात सहभागी आहे. मला कोणताही फायदा नको आहे, मला फक्त शांतता हवी आहे. ट्रम्प म्हणाले, त्यांनी अमेरिकेचा अपमान केला, जर त्यांना शांतता हवी असेल तर ते येथे परत येऊ शकतात. या घटनेनंतर झेलेन्स्की यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत युक्रेनला शांतता हवी असल्याचं म्हटलं. त्यांनी लिहिलं की अमेरिकेचे आभार, तुमच्या पाठिंब्याबद्दल धन्यवाद, या भेटीबद्दल धन्यवाद. अमेरिकन अध्यक्ष, काँग्रेस आणि अमेरिकन जनतेचे आभार. युक्रेनला फक्त आणि फक्त शांतता हवी, आम्ही त्यासाठी काम करत आहोत. त्यांनी अमेरिकन TV चॅनेलला फॉक्स न्यूजला मुलाखत दिली. मुलाखत दरम्यान त्यांनी सांगितलं, ओव्हल ऑफिसमध्ये जगभरातील माध्यमांसमोर जे घडलं ते मात्र योग्य नव्हतं.
ट्रम्प यांच्याशी असलेले संबंध वाचवता येतील असं त्यांना पूर्ण विश्वास आहे, अशी आशा देखील झेलेन्स्की यावेळी व्यक्त केली. ट्रम्प असं देखील म्हणाले की युक्रेन सध्या मोठ्या संकटात आहे, तुम्ही युद्ध जिंकू शकत नाही, पण जर तुम्ही आमच्यासोबत असाल तर तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याची संधी आहे. ट्रम्प पुढे म्हणाले, आम्ही तुम्हाला 350 अब्ज डॉलर दिले, लष्करी उपकरणं दिले आहेत. जर आम्ही लष्करी मदत दिली नसती तर युद्ध 2 आठवड्यात संपलं. ट्रम्प पुढे म्हणाले, जर मी स्वतः पुढे येऊन रशिया आणि युक्रेन यांना एकत्र आणले नाही तर तुम्ही कधीच कोणताही करार करू शकणार नाही. एकीकडे तुम्हाला पुतीन यांचा तिरस्कार करायचा आहे, दुसऱ्या बाजूने अडवण्यासारखं असं काही नाही. मी कठोर असं तुम्हाला वाटत असेल आणि मी जगातील इतर कोणापेक्षा कठोर असू शकतो, पण तुम्ही अशा प्रकारे कोणताही करार करू शकत नाही, असं मात्र ते म्हणाले. ट्रम्प म्हणाले, जर युद्धविरामाची संधी निर्माण होत असेल तर युक्रेननं तात्काळ हे स्वीकारायला हवं, जेणेकरून गोळीबार थांबेल. पण ट्रम्प यांनी त्यांना मध्येच थांबत विचारलं, परंतु तुम्ही म्हणत आहात की तुम्हाला युद्धविराम नको आहे. यावर उत्तर देताना झेलेन्स्की म्हणाले, आम्हाला खात्रीशीर युद्धविराम हवा आहे. झेलेन्स्की यांनी ट्रम्प यांना असं म्हटलं, युद्धविरामाबाबत निर्णय घेण्यापूर्वी त्यांनी युक्रेनच्या लोकांना विचारलं पाहिजे त्यांना काय हवं आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्टर्स, परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी व्हाईट हाऊस सोडण्यास सांगितलं. यानंतर युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की व्हाईट हाऊसमधून बाहेर पडताना मात्र दिसले. अलीकडेच रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध संपवण्यासाठी अमेरिका आणि रशिया प्रतिनिधीमध्ये चर्चा झाली होती. गेल्या काही दिवसात ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांच्या वारंवार टीका केली असून त्यांना हुकुमशाही देखील मात्र म्हटलं. रशिया युक्रेन यांच्यात गेल्या 3 वर्षापासून युद्ध सुरू आहे. शुक्रवारी झालेल्या बैठकीत राष्ट्राध्यक्ष ट्रम्प, राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्यात युक्रेनमधील दुर्मिळ खनिजाबाबत एक करार होण्याची शक्यता होती. मात्र ट्रम्प आणि व्हेन्स यांच्यात झालेल्या जोरदार वादविवादानंतर झेलेन्स्की या करारावर कधी स्वाक्षरी करतील का हे पाहणं मात्र महत्त्वाचं आहे. मग यामधून एक निष्कर्ष निघतो, पहिल्यांदा अमेरिकेने युक्रेनला मदत करायची, नंतर पुन्हा म्हणायचं का आम्ही मात्र तुम्हाला मदत केली, तुम्ही आमचे धन्यवाद माना. नंतर त्यांच्या राष्ट्राध्यक्षाला बोलून घ्यायचं आणि त्यांच्यावरतीच मात्र मोठ्या आवाजात बोलायचं. आणि मग त्यावेळेस मात्र युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष देखील काय कमी नव्हते, ते देखील बोलले, मोठ्या आवाजात तुम्ही मात्र बोलता हे मात्र योग्य नाही. मग ट्रम्प देखील मात्र त्याच आवेशात बोलतात, तुम्ही मात्र चोहोबाजूने घेरलेले आहात, तुम्ही मात्र आमचंच ऐकलं पाहिजे, तुम्हाला आमचे जे पूर्व राष्ट्राध्यक्ष बायडेन त्यांनी मात्र मोठ्या प्रमाणात तुम्हाला मदत केलेली आहे, 350 बिलियन डॉलरची मदत केलेली आहे.
कितीही काही मदत करू, काही करू, पण शेवटी एक देश मात्र संकटात असताना त्याला मदत करणं हे संपूर्ण राष्ट्रांचं एक कर्तव्य असतं. परंतु त्यालाच बोलून अपमानित करणं हे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कितपत योग्य वाटलं हे त्यांची त्यांना माहिती. शेवटी काही केलं तर जगभरातला सर्वात श्रीमंत अमेरिका आणि सर्व जगावरती हुकूमत गाजवायची हे मात्र अमेरिकेचं धोरण हेच मात्र यामधून दिसतंय.